हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata Sandeep या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज सकाळी मस्त छान सुंदर अशी देवपूजा झालेली होती. तर बघू शकताय, आज फुलं नव्हते, बेलाचे पानं होते, तेच वाहून घेतले. सकाळी सकाळी अशी देवपूजा झाली ना की पूर्ण दिवस प्रसन्न असल्यासारखं वाटतं. त्यामुळे सकाळी बाकीची कामं आवरण्याआधी देवपूजा करण्याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे, नाही का? तर आज मी रांगोळीमध्ये शंख, चंद्र, गोपद्म, ओम, स्वस्तिक, विष्णुचक्र, गदा, सूर्य, चन चांदणी, कमळ, लक्ष्मीचे पावलं या सगळ्या गोष्टी काढून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने सकाळची देवपूजा झाली. त्यानंतर आज शिवमचे बाबा आणि त्यांचे मित्र यांनी मिळून, मला त्याला काय म्हणतात ते माहीत नाही, पण कपडे सुकवण्यासाठी जी म्हणजे स्टँड वापरतात त्याऐवजी अजून काय वापरू शकतो, तर त्याला ऑप्शन म्हणून हे बनवलेलं आहे. तर ते कसं बनवतात, काय बनवतात हे पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला नाही मी, पण ते कसं बनवतायत थोडं थोडं मी यामध्ये दाखवते. तर यामध्ये पाच ते सहा दोऱ्या टाकणार आहोत आणि ह्या हे दोन रॉड असे जवळजवळ सहा ते सात दोऱ्या होतात. तर या पद्धतीने त्यांनी व्यवस्थित माप वगैरे घेऊन बनवलं. आणि घरच्या घरीच बनवलेलं आहे, म्हणजे ह्या दादांना सगळं बनवता येतं, घरच्या घरीच बऱ्यापैकी वस्तू बनवतात ते. तर त्यांच्या मदतीने ते सगळं बनवून घेतलं. आज शिवमची शाळेला सुट्टी होती, मग त्यामुळे कीर्तन वगैरे चालू होतं इकडे. त्यानंतर ते व्यवस्थित राहावं, टिकावं व्यवस्थित, त्यामुळे स्क्रू वगैरे मारून घेतले त्यांनी. त्यानंतर जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं की ते दोन रॉड आणि मध्ये पाच पाचच दोऱ्यात बरोबर, आणि त्या आजूबाजूचे दोन रॉड म्हणजे सात हे झाले एकूण. तर या पद्धतीने ते बनवून घेतलं. आणि ते बनवून झाल्यानंतर ते कसं दिसतंय हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी आठवड्यातनं दोन तीन व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करते आहे. रोज असं इंटरेस्टिंग माझ्याकडे काही नसतं, पण आठवड्यातून जेवढे व्हिडिओ मला टाकता येतील तेवढे मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर बघू शकता या पद्धतीने बनवून घेतलं सगळं आणि यूज करण्यासाठी सुद्धा खूप सोपं आहे, इझी आहे, मस्त आहे. बघू शकता इथे असं अटॅच करून घेतलेलं आहे गॅलरीमध्ये वरती पूर्ण, म्हणजे पावसाचं पाणी वगैरे कपड्यांना लागत नाही. आणि इथे हुक दिलेला आहे, त्याला ती दोरी लावली आहे म्हणजे खाली सोडण्यासाठी आणि परत वरती घेण्यासाठी. तर या पद्धतीने मी कपडे टाकून घेतलेले आहेत. अगदी छान, मस्त आणि इझी आहे. तर बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता. सकाळपासून काही पाऊस आलेला नाही आहे, सगळं वातावरण मोकळं आहे. आज मुलांना, लहान मुलांना सुट्टी असल्यामुळे सगळी मुलं खालीच खेळत होती. त्यानंतर मग शिवम आणि त्याची आजीसुद्धा खाली गेले. शिवम त्याच्या मित्रासोबत खेळत होता, श्रेयससोबत. इथे अक्का कपडे बघतायत, मी कपडे टाकलेत ते वरती दिसतायत ते, आणि मला असं वाटलं की अक्का माझ्याकडेच बघतात की काय मी व्हिडिओ काढते तो, म्हणून छोटासा व्हिडिओ घेतलेला. त्यानंतर आज भ झाडांमध्ये भरपूर गोष्टी मला तुम्हाला दाखवायच्या होत्या, जसं की हे आपलं नागिनीच्या वेल खूप मस्त असं झालेलं आहे. त्यानंतर आज ब्रह्मकमळाला परत एक कळी दिसली आहे मला. आत्ता बऱ्यापैकी मोठी झाली आहे ती. खरं तर पाच वर्षानंतर आलेलं दुसरं फूल आहे हे. त्या बाजूलाच अजून एक कळी दिसते. अशा बऱ्याच कळ्या आता झाडाला दिसत आहेत. बघू शकता बऱ्यापैकी मोठी झालेली आहे. त्यानंतर मी सगळ्यात जास्त वाट आता त्या झाडानंतर मी प्राजक्ताच्या झाडाच्या फुलं झाडाला फुलं यायची वाट बघते. खरंच उत्सुकता आहे मला म्हणू शकताय. त्यानंतर मस्त असं पांढऱ्या लिलीचं फूल आलेलं आहे. बऱ्याच साऱ्या त्याला कळ्यासुद्धा आहेत. साधारण सहा ते सात फुलं आलेले होते याला. खूप मस्त वाटतं, म्हणजे असं वाटतं ना की आपण जे झाडं लावतो त्यांना जीव लावतो, त्यांना जेव्हा फुलं येतात तेव्हा खरंच खूप सुंदर वाटतं. आणि बऱ्याचदा मी ही फुलं तोडून घेत नाही किंवा ठेवत नाही. तर बघू शकताय मोगऱ्यालासुद्धा एक फूल आलेलं होतं.
बरीच फुलं येऊन गेलेत आधी. त्यानंतर बेलाचं झाडसुद्धा मस्त झालेलं आहे. त्यानंतर मग सगळी कामं उरकली होती. संध्याकाळी काही काम नव्हतं. उशा थोड्या फाटल्या होत्या, त्यामुळे मग अक्कांनी आणि मी उशा शिवून घेतल्या सगळ्या. काही उशा रेडीमेड घेतलेल्या आहेत, त्यांना आकार उकार व्यवस्थित नाही आहेत, त्यामुळे मग उशा शिवत शिवत ते सुद्धा व्यवस्थित करून घेतलं. शिव लाईट पण नव्हती, नेट पण बंद होतं आणि शिवमला पण खेळण्यासाठी काहीच नव्हतं. अभ्यास पण करून झालेला होता. मी ती उशी छोटी केली होती आणि ती उशी कशी छोटी केली ती मी अक्कांना सांगत होते इथे. तर संध्याकाळपर्यंत आमचं हे सुद्धा काम आवरलं होतं. त्यानंतर भरपूर सारं पावसाचं वातावरण झालं. असं वाटत होतं किती पाऊस पडेल आणि किती नाही, आणि तसंच झालं. संध्याकाळनंतर तसाच पाऊस यायला सुरुवात झाली. त्यानंतर संध्याकाळी शिवमच्या आजीची आणि शिवमची फुगडी चाललेली. असे छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या आठवणी. खरं तर मी बऱ्याचदा माझ्या व्हिडिओंमध्ये म्हणत असते की मला यूट्यूबकडून पेमेंट मिळू दे किंवा नको मिळू दे, पण मी चार पाच वर्षापूर्वी जे व्हिडिओ बनवलेले होते आणि ते जे मी जेव्हा मी आत्ता बघते ना त्यावेळेस खरंच खूप छान वाटतं. बऱ्याचदा शिवमच्या आठवणी मी जपून ठेवते किंवा माझ्या स्वतःच्या आठवणी जपून ठेवते असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही जर माझा व्हिडिओ नवीन बघत असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलोसुद्धा नक्की करा. शिवमचा डान्स वगैरे झाला, त्यानंतर मी भाकरी वगैरे केल्या आणि असा गेला आजचा दिवस. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.